नमस्कार मित्रांनो, तुम्ही जरी महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळामधून कर्ज घेतलं असेल तर तुम्ही एक रक्कमी व्याज सवलत योजनेअंतर्गत 50% पर्यंतचं व्याज हे माफ मिळवू शकता. मित्रांनो, यासाठी कशा पद्धतीने क्रायटेरिया ठेवण्यात आलेला आहे, अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची आहे आणि ही सविस्तर प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, अनेक असं लोक आहेत ज्यांनी मागासवर्गीय वित्त विकास महामंडळामधून कर्ज घेतलं होतं आणि ते त्यांना आता पर्यंत भरता आलेलं नाही मित्रांनो. तर आता हे मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाने एक योजना आणली जिचं नाव आहे एक रक्कमी व्याज सवलत योजना. या योजनेअंतर्गत काय होणार आहे तर 50% पर्यंतचं व्याज तुमचं माफ होणार आहे. तुम्हाला एक रक्कमी भरून तुम्हाला नीलचा जो दाखला असतो तर तो नीलचा दाखला तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. आता ही एक रक्कमी व्याज सवलत योजनाची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत तर थकीत व्याजाच्या रकमेत तुम्हाला 50% सवलत मिळणार आहे. योजनाचा कालावधी 31 मार्च 2026 पर्यंत लागू असणार आहे. कर्जदारांसाठीच ही योजना आणली आहे मित्रांनो. त्यानंतर एक रक्कमी भरणा करणाऱ्याचा लाभ या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय व वित्त विकास महामंडळाची ही योजना आहे. आता या योजनेअंतर्गत कोण कोण लाभ घेऊ शकतं? जर ज्या मित्रांनी महाराष्ट्र इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळातून कर्ज घेतलं असेल आणि त्यांचं कर्ज हे थकीत झालेलं असेल तर असे लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. कर्ज थकबाकी असलेले लाभार्थी प्रथम या योजनेला लाभ घेऊ शकतात मित्रांनो. कर्जाची परतफेड करण्यास इच्छुक आणि एकरकमी भरणा करू शकणारे लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रांची गरज लागणार आहे ती म्हणजे कोणकोणती तर कर्जाशी संबंधित मूळ कागदपत्रे तुमची लागतील, ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड लागेल, पत्त्याचा पुरावा लागेल, थकबाकी रकमेचा तपशील असेल आणि महामंडळाकडून दिलेली नोटीस किंवा अर्ज फॉर्म तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची पुढची, तर लाभार्थ्याला प्रथम आपल्या कर्ज खात्याचा तपशील जवळच्या महामंडळ कार्यालयातून घ्यावा लागेल, जिथून तुम्ही कर्ज घेतलं होतं तिथून मित्रांनो. त्यानंतर एक रकमी परतफेडीसाठी तिथंच तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्जात आवश्यक कागदपत्रे जोडावी लागणार. थकीत कर्ज व व्याजाची रक्कम तपासल्यानंतर 50% व्याज सवलत लागू केली जाईल आणि उर्वरित जी रक्कम असेल तर ती तुम्हाला एक रकमी भरावी लागेल. परतफेड पूर्ण झाल्यानंतर कर्जदाराला कर्जमुक्त प्रमाणपत्र सुद्धा हे दिलं जाणार आहे. आता एक रकमी व्याज सवलत योजनेचे तुम्हाला काय फायदे होतील तर थकीत व्याजावर तुम्हाला थेट 50% सूट मिळत आहे. कर्जमुक्त होण्याची ही उत्तम संधी मित्रांनो आणि भविष्यातील व्याजाचा बोजा हा टळणार आहे तुमचा. कर्ज आणि खातं क्लिअर झाल्यामुळे पुढील आर्थिक व्यवहार सुद्धा तुम्हाला सोपे होतील. सरकारी योजनेतून थेट तुम्हाला दिलासा मिळणार आहे. त्यामुळे ही जी एक रकमी व्याज योजना आहे तर ती एक रकमी व्याज योजना अति उत्तम ही ठरणार आहे. आता तुमच्या मनातही प्रश्न पडला असेल तर ही योजना कधी लागू झालेली, तर ही योजना सध्या लागू आहे आणि हिची शेवटची तारीख आहे 31 मार्च 2026. याबद्दल तुम्हाला जरी अधिक माहिती घ्यायची असेल मित्रांनो तर तुम्ही जवळच्या इतर मागासवर्गीय महामंडळामध्ये जाऊन याबद्दल इन्क्वायरी करू शकतात आणि त्यांचं ऑफिशियल पोर्टल सुद्धा आहे, त्या पोर्टलवरही तुम्ही व्हिजिट करू शकता. त्या पोर्टलची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देऊ मित्रांनो.
तर अशा पद्धतीने ज्या मित्रांनी महाराष्ट्र इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळामधून कर्ज घेतलं असेल आणि अजूनपर्यंत तुमचं कर्ज हे क्लिअर झालं नसेल मित्रांनो, तुमच्यावर थकीत बाकी असेल तर तुमच्यासाठी उत्तम संधी आहे. 50% व्याज सवलत तुम्हाला मिळणार आहे. तुमचा लोनवर जेवढेही व्याज आत्तापर्यंत पेंडिंग आहे तर त्या व्याजामध्ये तुम्हाला 50% सवलत ही दिली जात आहे. त्यामुळे हा व्हिडिओ त्या बांधवापर्यंत नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.